आज आपण ज्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत ती फक्त एक पुराण कथा नाही, तर ती आहे श्रद्धेची आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेल्या अशा एका जिवंत परंपरेची गोष्ट. बऱ्याचदा आपण ऐकतो काही लोक विराह अवतार असं म्हणतात, पण ते खरं नाव आहे वराह अवतार. संस्कृतमध्ये वराह म्हणजे डुक्कर आणि हा आहे भगवान विष्णूचा तिसरा अवतार. आणि या अवताराशी जोडलेला एक विलक्षण रीतिरिवाज आजही जिवंत आहे, जिथे लोक मानतात की देवाच्या पोटाखालून जाणं म्हणजे आपल्या कर्माची खरी परीक्षा, आणि लोक आजही यावर विश्वास ठेवून आहेत. आणि आज आपण यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. कथेनुसार राक्षस हिरण्याक्षाने पृथ्वीला म्हणजेच भूदेवीला पाताळातल्या अथांग समुद्रात बुडवून ठेवलं होतं. तेव्हा भगवान विष्णूंनी डुकराचं रूप घेतलं आणि समुद्रात उतरून हिरण्याक्षाशी प्रचंड युद्ध केलं. शेवटी त्यांनी पृथ्वीला उचललं आणि पुन्हा तिच्या जागी बसवलं. हा होता वराह अवतार, जिथे देवाने केवळ पृथ्वी वाचवली नाही तर संपूर्ण सृष्टीतलं संतुलन परत आणलं. यातून आपल्याला काय कळतं की संकट कितीही मोठी असली तरी दिव्य शक्ती योग्य वेळी हस्तक्षेप करून व्यवस्था पुन्हा सुरळीत करते. तर वराह म्हणजे ताकद, संरक्षण आणि व्यवस्था परत आणणं. म्हणजे जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा धर्म वाचवण्यासाठी देव वेगवेगळ्या रूपात अवतरतो आणि हा वराह अवतार हा धडा शिकवतो की चांगुलपण नेहमीच वाईटावर मात करतं. भारतीय कलेत वराह अवतार वेगवेगळ्या प्रकारे दाखवला जातो. कधी पूर्ण डुक्कर म्हणून तर कधी मानवी शरीर आणि डुकराचं डोकं अशा स्वरूपात. अनेक शिल्पांमध्ये आपण पाहतो वराह आपल्या मुखावर भूदेवीला उचलून घेतोय, खाली राक्षस चिरडला गेलाय आणि आजूबाजूला ऋषी मुनी देवता आनंदाने स्तुती करतायत. रामटेक सारख्या अनेक मंदिरांमध्ये आजही ही शिल्प आपल्याला दर्शन देतात. अगदी गुप्त काळापासून याचं महत्त्व अधोरेखित होत आलं आहे. आता आपण बोलूया रामटेक मधल्या प्रसिद्ध वराह मंदिराबद्दल, जे की नागपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. इथल्या परंपरेत एक अनोखा रिवाज आहे. लोक मानतात की वराह मूर्तीच्या पोटाखालून फक्त तेच लोक जाऊ शकतात ज्यांचं मन खरंच निर्मळ आहे, ज्यांचं कर्म चांगलं आहे. याला स्थानिक भाषेत कर्माची परीक्षा असं म्हटलं जातं. देवाच्या पोटाखालून जाणं म्हणजे अहंकार बाजूला ठेवून स्वतःला झुकवून आपलं खरं मन देवापुढे उघड करणं. जर तुम्ही सहज गेलात तर लोक मानतात की तुमची कर्म शुद्ध आहेत, पण जर अडचण आली तर त्याचा अर्थ असा घेतला जातो की अजून तुम्हाला आत्मपरीक्षणाची गरज आहे. आणि ही कसोटी खऱ्या अर्थाने एक प्रतीक आहे. वराह जसं पृथ्वीला उचलून अंधारातून बाहेर काढतो, तसंच हा वराह अवतार भक्ताला पापातून बाहेर काढतो. ही फक्त परीक्षा नाही तर आत्मचिंतनाची एक संधी आहे.
रामटेकचा आणखी एक किस्सा खूप प्रसिद्ध आहे. लोक मानतात की इथल्या लाल दगडाचा रंग म्हणजे हिरण्यक्षाच्या रक्ताचा पुरावा. जेव्हा नरसिंहाने हिरण्यक्षाला ठार मारलं तेव्हा त्याचं रक्त या डोंगरावर सांडलं आणि म्हणून याला सिंदूरगिरी असं नाव पडलं. या ठिकाणी ऋषी मुनींची आश्रम होती. प्रभू राम इथे तपोभूमीवर आले होते. इतकंच काय, लोक आजही मानतात की रामाने इथे राक्षसांचा नाश करण्याची शपथ घेतली आणि त्यावरूनच या ठिकाणाला नाव मिळालं रामटेक, कारण टेक म्हणजे शपथ. रामटेकमध्ये या मंदिरात रामनवमी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. त्याचबरोबर कार्तिक चतुर्दशीला एक अनोखा रिवाज आहे. यात तुळशीचं रोप शंकराला अर्पण केलं जातं आणि बेलाची पानं रामाला दिली जातात. म्हणजे इथे वैष्णव आणि शैव परंपरा एकत्र येतात. ही समन्वयाची संस्कृती आजच्या काळातही किती मोठा संदेश देते की देव वेगळा नाही आणि श्रद्धा ही एकच आहे. रामटेकच्या वराह मूर्तीबद्दल सांगायचं झालं तर ती प्रचंड मोठी आहे. सुमारे दोन मीटर उंच, एका उंच प्लॅटफॉर्मवर उभारलेली, चार खांबांनी आधार दिलेल्या मूर्तीवरून खाली जाण्यासाठी पुरेशी जागा ठेवलेली आहे. या पोटाखालून जाण्याचा रिवाज खरं तर कोणी औपचारिकरित्या लादलेला नाही, पण लोकश्रद्धेनं त्याला फार मोठं महत्त्व दिले. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेच यात भाग घेतात. काही जण अगदी सहज निघून जातात आणि आनंदाने सांगतात, हो माझी कसोटी यशस्वी झाली. तर काही जण अडखळतात आणि मग आत्मचिंतन करतात, आपलं जीवन अजून सुधारायचं आहे. आणि हेच तर या परंपरेचं सौंदर्य आहे. इथे कुणालाही नाकारलं जात नाही, फक्त स्वतःला पाहायची एक संधी दिली जाते. अशा परंपरा फक्त रामटेक पुरत्या मर्यादित नाहीत. राजस्थानच्या पुष्करमधल्या वराह मंदिरात कार्तिक महिन्यात विशेष पूजा अर्चा आणि यज्ञ होतो. तमिळनाडूमधल्या श्रीमुष्णम मंदिरात तर हिंदू आणि मुस्लिम दोघं मिळून उत्सव साजरा करतात. देवाला वराह साहेब म्हणून हाक मारतात. आणि कर्नाटकमधल्या कल्लहळी येथे वराह मूर्तीला फुलांचा प्रचंड अभिषेक केला जातो. म्हणजे वराह हा फक्त एक पुराणातील अवतार नाही, तर देशभरात वेगवेगळ्या स्वरूपात आजही जिवंत असलेली एक श्रद्धा आहे. म्हणूनच रामटेकचं वराह मंदिर आपल्याला एक जुनी कथा सांगत नाही, तर एक जिवंत संदेश देतो. आपली श्रद्धा, आपलं मन आणि आपली कर्म हीच खरी कसोटी आहे. देवाच्या पोटाखालून जाणं ही फक्त शारीरिक कृती नाही, तर आत्मपरीक्षणाची आणि शुद्धतेकडे नेणारी एक यात्रा आहे. वराह अवतार जसा पृथ्वीला अंधारातून बाहेर काढतो, तसाच हा रिवाज आपल्याला आपल्या आतल्या अंधारातून बाहेर काढतो. आणि म्हणूनच ही परंपरा आजही तितकीच जिवंत आहे, कारण ही गोष्ट आहे श्रद्धेची, परीक्षेची आणि शेवटी चांगुलपणाच्या विजयाची. जर तुम्ही या मंदिरात गेला असाल आणि ती परीक्षा दिली असेल तर तुमचा अनुभव कसा होता कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच रहस्यमय कथेसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.